महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
हॉटेल चालकाच्या आरोपानंतर सरपंचाचे स्पष्टीकरण. भंडाराच्या लाखांदूर तालुक्यातील ग्राम नांदेड येथे सरपंचाकडून एका हॉटेल चालकाच्या जमिनीवर व हॉटेलवर अवैध ताबा करत असल्याचा आरोप योगेश साठवणे ह्या नामक हॉटेल चालकाकडून करण्यात आला होता. सरपंचावर नांदेड येथील हॉटेल चालक योगेश साठवणे यांच्याकडून जमिनीवर बेकायदेशीरपणे ताबा करून कुठलेही पुरावे व कागदपत्रे नसताना जमीन हडप करण्याचा आरोप करण्यात आला होता. या संदर्भातली बातमी News fifteen मराठी वृत्तवाहिनीने प्रकाशित केली होती. मात्र आता या बातमीच्या अनुषंगानं या प्रकरणासंदर्भात सरपंच यांची प्रतिक्रिया आलेली आहे. बातमीच्या अनुषंगानं आता स्वतः सरपंच यांनी पुढे येऊन News fifteen मराठी वाहिनीला स्पष्टीकरण दिलंय. या प्रकरणातील नेमकी सत्यता काय आहे, सरपंचाची नेमकी काय बाजू आहे, बघूयात सविस्तरपणे.
माझे नाव अरुण गोपीचंद बावनकर. मी नांदेड येथील सरपंच पदावर कार्यरत आहे. सहा तारखेला जो माझ्यावर आरोप लावलेला होता, गुरुदेव दुधराम साठवणे व योगेश दुधराम साठवणे यांनी न्यूजच्या माध्यमातून मला जो बदनाम करण्याचा प्रयत्न केला, हा रितसर बिनबुळ्याचा आहे. त्या जागेचे कोणत्याही प्रकारचे त्याचे त्याचे डॉक्युमेंट्स लिगली नाही आहे. त्या जागेचे रितसर डॉक्युमेंट्स लिगली माझ्या नावानं आहे. त्या जागेचा मालकी हक्क मी आहे. जे गुरुदेव दुधराम साठवणे व योगेश दुधराम साठवणे यांनी जे माझ्यावर आरोप लावलेले आहे ते बिनबुळ्याचे आहे. कारण त्या जागेवर मला लिगली बांधकाम करायचं असल्यामुळे मी योगेश दुधराम साठवणे व गुरुदेव दुधराम साठवणे यांच्याकडे तोंडी सूचना दिल्या होत्या, पण त्याने माझ्या तोंडी सूचनेला इग्नोर केला. त्यामुळे मी ग्रामपंचायत तंटामुक्त गाव समितीला अर्ज केलेला होता. त्या गाव तंटामुक्त गाव समितीने गुरुदेव दुधराम साठवणे यां व योगेश दुधराम साठवणे यांच्या घरी जाऊन विचारणा केली की ही जागा अरुण बावनकर यांची आहे, तर तू आपला सामान उचलून घे. तर गुरुदेव सा साठवणे व योगेश साठवणे यांनी त्या जागा ती जागा माझी नाही व त्या जागेवर असलेला सामान माझा नाही, तुम्ही ज्याच्याकडून ते जागा घेतला ते जागा तो सामान त्यांचाच असेल, असे त्याने परस्पर उत्तर दिले. त्या ज्या जागेचे सर्व डॉक्युमेंट्स हे लिगली माझ्या नावानं आहे. त्या जागेचा सातबारा रजिस्ट्री हे माझ्या नावानं आहे. त्यामुळे रिसिप्ट त्या जागेचा मालक मी आहे.
तुझं नाव सांग.
मनोज केवळरामजी बावनकर,
राहणार नांदेड.
राहणार नांदेड.
तर जी सरपंच आहे यांच्या अ, जे अ, जवळची जागा आहे त्या जागेवर हॉटेल कुणाचा होता आतापर्यंत?
गुरुदेवजी साठवणे,
तर गुरुदेवजी साठवणे यांनी सरपंचावर असा आरोप केला होता की ती ती जागा सरपंच हे हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ती नेमकी जागा कुणाची आहे?
अरुणजी बावनकर.
अरुणजी बावनकर यांची आहे. तर ती जागा तुम्ही केव्हा आणि अ, किती जागा विक्री केली होती त्यांना?
ती जागा साडेतीन डिसमिल विकलेली आहे. ते जागेची रजिस्ट्री मारलेली आहे. ते येणे करून ते विक्रीपत्र केलेली आहे.
बरं.
जो काही चुकीचा आरोप आहे तो सरपंचावर त्याने लावलेला आहे, पण आम्ही त्या रजिस्ट्री करून दिली आहे, विक्री केली आहे.
तर तुम्ही त्या जागेचे कोण आहात?
आम्ही त्या जागेचे मूळ मालक आहोत.
मूळ मालक आहात. तर आता रिसर्चची जी जी जागा आहे, ज्या जागेवरून सरपंच ह्यांनी अ, जो अ, पानटपरी होती किंवा हॉटेल होता तो साईडला काढून ठेवलेला आहे, तर त्या जागेवर अधिकृत अधिकार कोणाचा असायला पाहिजे?
त्या जागेवर अधिकार अरुणजी बावनकर यांचा यांचाच राहावा आणि यायलाच आम्ही विक्री करून दिलेली आहे.
असा. तर अ, आता जी जी जमीन आहे त्या जमिनीचे पूर्ण कागदपत्र सरपंच यांच्याकडे आहेत का?
हो, अरुणजी बावनकर यांच्याकडे सर्व कागदपत्र ओके आहेत. रजिस्ट्रीची कागदपत्र ओके आहेत. सर्व सर्व म्हणजे रजिस्ट्री मारून दिलेली आहे, तर त्याच्या त्याच्याकडे पूर्ण जागेची ते रजिस्ट्री आहे.
तर अ, जे हॉटेल चालक यांनी जे आरोप लावले ते आरोप नेमके काय असले पाहिजेत मग?
ते आरोप जे लावलेले आहेत ते चुकीचे आहेत.